Hi friends, mix and match sari blouse sari सदैव आणि सर्वोत्तम आउटफिट. साडी स्त्रीचे सौंदर्य खुलवते, तर उत्तम फिटिंगचे साधे ब्लाऊजसुद्धा या आउटफिटला ग्रेसफुल बनवते. थोडी मेहनत घेतली तर contrast blouse साध्या साडीला स्टायलिश आणि सुंदर बनवते. आजकाल हँडलूम ब्लाऊजमध्ये अनेक हटके प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. हे ब्लाऊज तुमच्या विविध साड्यांवर मॅच होऊ शकतात. ब्लाऊज शिवून घेण्यापेक्षा रेडीमेड विकत घेणं सोयीचं होतं. एक ब्लाऊज तुम्हाला अनेक साड्यांबरोबर मॅच अथवा मिक्समॅच करता येतो. कॉटन आणि हँडलूम फेब्रुक फॅब्रिकमधले ब्लाऊज स्किन फ्रेंडली आहेत. हे ब्लाऊज ड्रायक्लिनिंगला द्यायची गरजच भासत नाही. इरकल बॉर्डर वर्क आणि त्यामध्ये केलेल्या हटके पेंटिंग्जमुळे ब्लाऊज एथनिक वाटतात. हे ब्लाऊज कोणत्याही हँडलूम अथवा कॉटन साडीसोबत कॅरी करता येतात. पिवळा, बॉटल ग्रीन, मोरपंखी, केशरी, काळा आणि गर्द निळा अशा रंगाचे ब्लाऊज ग्रेसफुल वाटतात. कोणत्याही पारंपरिक कॉटन साडीसोबत हिरव्या रंगाच्या खणाच्या कपडासोबत केशरी रंगाचे इकत ब्लाऊज खुलून दिसतात. सध्या कलमकारी कापडातील ट्रेंडी ब्लाऊजही फॅशनमध्ये आहे. Black and red ikat design blouse हाही पर्याय आहे. डिजिटल प्रिंट ब्लाऊजची फॅशन लोकप्रिय होत आहे. याशिवाय मल्टीकलर ब्लाऊज कोणत्याही साडीवर मॅच होऊ शकतात. All time favourite black design काळ्या रंगाचे ब्लाऊज कोणत्याही साडीवर मॅच करता येतात. कलमकारी आणि इकत कलमकारी आणि इंडिगो असं कॉम्बिनेशन्स वापरून डिझाईन केलेले ब्लाऊज एलिगंट दिसतात. प्लेन साडीवर डार्क शेडचे ब्लाऊज आणि प्रिंटेड साडीवर फेडेड ब्लाऊज छान दिसतात. अर्थातच ब्लाऊजमध्ये असंख्य प्रकार आहेत. वारलीची लोकप्रियता लक्षात घेऊन वारली एम्ब्रॉयडरी व टिकली वर्कचे डस्टी इंग्लिश रंगाचे ब्लाऊज आणि साडी हा उत्तम आउटफिट आहे. हँडलूमशिवाय ब्लाऊजचे अजून पर्याय आहेत. लग्नासाठी तयारी सुरू असेल तर क्लासिक ब्लाऊज हवेत, कारण साडी कितीही महाग असो वा सुंदर वा सुंदर असो, ब्लाऊज जास्त महत्त्वाचे असते. छान, स्टायलिश आणि महत्त्वाचे म्हणजे परफेक्ट फिटिंग असेल तर ब्लाऊज सुंदर दिसते. त्यामुळे साडी निवडताना, ब्लाऊजची निवड करताना वेळ द्यावाच लागतो. सध्या नेकलाईन, ऑफ शोल्डर, gota patti work blouse, full sleeves blouse, royal touch blouse, zero neckline, floral blouse, criss cross, plain blouse, contrast blouse, साधे sober blouse, elbow length sleeve, matka neck blouse, brocade blouse, snow white, Frill sleeves, heavy embroidery blouse आदी प्रकार ट्रेंडमध्ये आहेत. साध्या प्लेन ऑर्गेन्झा किंवा शिफॉन साडीवर ऑफ शोल्डर ब्लाऊज छान दिसतात. भारी साडी किंवा लेहंग्याला रॉयल टच द्यायचा असेल तर फुल स्लीव्ज ब्लाऊज हवेत. कांजीवरम, बनारसी सिल्क साड्या स्टायलिश आणि रॉयल दिसतात. या साडीवर समान रंगाचे साधे कॉन्ट्रास्ट किंवा गोल नेक सिल्क ब्लाऊज सुंदर वाटतात. उन्हाळ्याच्या दिवसात फ्लोरल ब्लाऊज म्हणजे उत्तम पर्याय. फुलांच्या फुल स्लीव्ज ब्लाऊजसोबत फ्लोअर प्रिंट साडी सौंदर्य खुलवते. ब्लाऊज हा प्रकार कधीही ट्रेंडच्या बाहेर जात नाही. वेडिंग साडी ब्लाऊज डिझाईनचे सर्वात परिपूर्ण उदाहरण म्हणजे मटका गळा. ही फॅशन साडी डिझायनर लेहंगाशी कशावरही छान दिसते. काळानुसार बदल झाला आहे. साडीला हटके लूक देण्यासाठी तुम्ही साडीवर कोणत्या स्टाईलचे ब्लाऊज कॅरी करता हे फार महत्त्वाचं असतं. काळानु काळानुरूप ब्लाऊजचा ट्रेंड सतत बदलत असतो. पूर्वीसारखा मॅचिंग ब्लाऊज घालण्याचा ट्रेंड आता नाही. पूर्वी साडीला परफेक्ट मॅच होणारे ब्लाऊज वापरले जायचे, पण काळानुसार ब्लाऊजचा ट्रेंड बदलत चालला आहे. कॉन्ट्रास्ट कलर आणि डिझायनर ब्लाऊजची फॅशन सध्या इन आहे. हँडलूम आणि कॉटन साड्यांवरही खणाचे डिझायनर ब्लाऊज तुम्हाला अगदी ट्रेंडी लुक देऊ शकतात. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर लाईक करून आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि हो, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर न्यू असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा असेच सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी. Thanks for watching. See you soon. Bye.